हा प्रश्न बघा आपला इथिक्सचा. ओके, प्रशासनातील मूल्य हा आपला काय सिलेबस आहे, बरोबर. चलो प्रश्न बघा काय म्हणतो, सार्वजनिक सेवा ही अनेकदा करुणा व अलिप्तता, इंग्लिशमध्ये शब्द वापरलेला आहे Compassion आणि Detachment यांच्यातील समतोल म्हणून वर्णन केली जाते. या विधानाचे योग्य उदाहरणासह विश्लेषण करा. इथिक्सचा प्रश्न उत्तर सॉल्व्ह करण्याचे पहिला सर्वात महत्वाचा रूल आहे की त्या वाक्यामध्ये जे टर्मिनॉलॉजी वापरण्यात आलेली आहे ती सटीकपणे तुम्हाला माहित पाहिजे. तुम्ही जर गावठीपणे त्याला जर हँडल करण्याचा प्रयत्न केला तर उत्तर भरकण्याची दाट शक्यता असते. म्हणजे या प्रश्नाची डिमांड काय होती उत्तर लिखाणाच्या आधी, you know the compassion and detachment concept very well. ह्या दोन गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे माहित पाहिजे. पहिल्यांदा बघा कम्पॅशन कशाला म्हणतात. बेसिक लेक्चरमध्ये आपण काय शिकत असतो, सिंपती, इम्पती आणि कम्पॅशन, दया, सहानुभूती आणि करुणा. करुणेचा अर्थ काय होतो, कम्पॅशनचा अर्थ काय होतो, एखाद्याबद्दल तुम्हाला सहानुभूती वाटणे सोबत त्यावर उपाय म्हणून काहीतरी कृती करणे. सिंपती आणि इम्पतीमध्ये सहानुभूती वाटते, एकामध्ये तुम्हाला जाणीव पण होते पण तुम्ही कृती करत नाही. पण कम्पॅशन मध्ये तुम्ही ऍक्ट करता, तुम्ही सर्व्हिस देता, त्या सहानुभूतीपूर्वक त्याला कम्पॅशन असे म्हणतात. म्हणून तुम्हाला माहित असेल कोण्या मुला मुलीचं नाव सहानुभूती नसते, समभूती नसते, करुणा असते. कळलं? कारण यामध्ये कृतीचा काय होतो समावेश. पहिली कन्सेप्ट क्लिअर. दुसरी कन्सेप्ट आहे अलिप्तता, डिटॅचमेंट. बघा इथं नॉन अलाइन्ड मुवमेंट नाही आहे, काय शब्द काय वापरला, डिटॅचमेंट हा शब्द वापरलेला आहे. डिटॅचमेंटचा अर्थ होतो तटस्थपणे कायद्याच्या आधारावर, कॉन्स्टिट्युशनल मॉरलिटीच्या आधारावर, संविधानिक मूल्याच्या आधारावर तुम्ही काय करणे, निर्णय घेणे किंवा कृती करणे, त्याला म्हणतात डिटॅचमेंट, अलिप्तता. आता प्रश्न वाचा, बरोबर समजते तुम्हाला. तो म्हणतो सार्वजनिक सेवा अनेकदा करुणा आणि अलिप्तता यांच्यातील समतोल म्हणून वर्णन केली जाते. कळलं का इथपर्यंत? यस, शंभर टक्के. कारण सद्भावनापूर्वक तुम्हाला न्याय द्यायचा आहे ना. कळलं का इथपर्यंत तुम्हाला? तुम्ही न्याय देत असताना त्याला मानवी चेहरा पण असला पाहिजे ना. कळलं का? तो म्हणतो समतोल म्हणून काय केले जाते वर्णन. याचं योग्य उदाहरण द्या. जसं योग्य उदाहरण काय, जर समजा उदाहरणार्थ रिअल उदाहरण जर दिले तर आन्सर अजून सुंदर आणि मार्क जास्त मिळेल बरं का तुम्हाला. उत्तराखंडमध्ये त्याला काय म्हणतात की भूस्खलन झालं तेव्हा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी स्वतः जाऊन सरकारी तिथले क्वार्टर्स आणि मोठे मोठे हॉल हे खुले करून दिले. म्हणजे सहानुभूती वाटली आणि कृती पण केली, स्वतःचे क्वार्टर ओपन करून दिले.
ओके, पण सोबत हे करत असताना आपला हा ओळखीचा आहे म्हणून त्याला चांगलं क्वार्टर द्या, हा अनोळखीचा आहे म्हणून त्याला कॉमन हॉलमध्ये व्यवस्था करा, असं झालेलं नाही किंवा असं केल्या गेलं नाही पाहिजे. त्याला म्हणतात करुणेसह अलिप्तता. बरोबर, म्हणजे न्याय करत असताना त्याच्यामध्ये मानवी चेहरा असणे याला म्हणतात करुणेसह अलिप्तता. बरोबर नाही का? जसं उदाहरणार्थ दुसरं उदाहरण जर घेतो म्हटलं आपण की तुम्ही गावामध्ये काय केलं, तुम्ही एक आरटीओ आहे समजा, आणि गावामध्ये तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्सचा कॅम्प भरवला आणि कॅम्प भरवला याचा अर्थ काय की लोकांचे पैसे वाचावे, वेळ वाचावा म्हणून तुम्ही काय केलं, त्या गावामध्ये गेले. ओके, आणि त्या गावामध्ये तुम्ही लोकांना तिथंच त्यांचे कागदपत्र वगैरे बघून तिथंच त्यांना निर्णय देण्याचा काय केला प्रयत्न, म्हणजे एक प्रकारे त्याच्यामध्ये करुणा दिसते. स्वतःहून तुम्ही सहानुभूतीपूर्वक तिथं गेले ना आणि त्या गरीब लोकांना काय केलं, ते ड्रायव्हिंग लायसन्स उपलब्ध करून दिलं. पण ते करत असताना तुम्ही काय केलं, हा जवळचा आहे म्हणून याला लवकर घ्या, ओके, हा श्रीमंत आहे म्हणून याला लवकर घरी पाठवा, असं न करणे, सर्वांना समान न्याय देणे याला म्हणतात अलिप्तता. समजलं? तर असे उदाहरण देऊन तुम्हाला हे उत्तर रॅपअप करायचं आहे. परंतु एक्झामिनर यामध्ये जे चेक करणार इथिक्समध्ये ते हे करणार की you know the concept very well, concept बरोबर माहिती आहे का? दोन हजार पंचवीस मध्ये आता एक प्रश्न आला होता मेन्सला, युपीएससीला, त्यांनी विचारलं होतं what is the ethical dilemma in social media. Social मीडियाचा इथिकल डायलमा काय आहे म्हणे. ही कन्सेप्ट आहे बरं का, ethical dilemma, ethical concern. Ethical dilemma म्हणजे त्याच्या दोन बाजू असतात, इथिकल कन्सर्न म्हणजे त्याची एकच बाजू असते. इथं डायलमा शब्द वापरल्यामुळे तुम्हाला त्याला काय म्हणतात की दोन्ही बाजू लिहायची आहे. वापरू दिला तर पॉझिटिव्ह, न वापरू दिला तर निगेटिव्ह, न वापरू दिला तर पॉझिटिव्ह, न वापरू दिला तर निगेटिव्ह. म्हणजे चार बाजू तुम्हाला त्या आन्सरमध्ये लिहिणं अपेक्षित होतं, तेव्हाच मार्क येणार. अदरवाईज जर इथिक्सला जर सुपरफिशियल लेवलवर घेतो म्हटलं तर मार्क येणार नाही. चला कळलं प्रश्न काय, याचा आन्सर मी तुम्हाला आन्सर याच्यामध्ये दिलेला आहे, खाली कॉमेंट बॉक्समध्ये पिन केलेला आहे, एक वेळा व्यवस्थितपणे बघून घ्या.